बाबागाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे मध्ये वरील बाबागाव भी राहतोच की सदर माझी लेकर बाळ घेऊ काही लोक माझ्यातली मच्छीमार करून खेकडे धरू धंदा करू शक पोट बसत तीनशे बेचाळीस तीनशे बेचाळीस गटाबरोबर मध्ये वाव जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष पन्नास वर्ष होता आम्ही वय वाटतो इथं आता स्वतः तहशेदार बनसर साहेब आरोत्रीची भाषा वापरतात काय म्हणतात की बघू बघू अशी भाषा मला वापरतात धमकी देतात वार वार्षे सूर्जवाडी धमकी देतात तुम्ही बाहेर ठीक आहे तुम्हाला पोलिसांनुसार तुम्हाला लेखा आठ टाकू असा तहशेदारशी धमकी द्यावी लागली ती तर ह्याच्याबद्दल माझी लेख बाया पोर लेखराबाग काय की आम्ही पेट्रोल टाकू शकतो जाऊन मरून जावं त्या असं जाते की माझं जात तर तहसीलदार समोर आणि तहसीलदार हात धरून आम्ही पॅट्रोल जी फॅमिली जी जमलेल्या आहेत तो संदेश पेट्रोल टाकून आम्ही जाऊन मारायची आमची तयारी आहे पेट्रोल आप चाळीस झाली चाळीस पंचाळीस वर्ष जाते एकोणीशे नव्वद पासून वैवट चालू आहे आमची इथं त्याच्या आधी आमच्या पंच्या साठ वर्ष आमची इथे चालू आहेत नोटीसाले पाच उत्तर दिले आणि कागदपत्री जे आहेत आपले कागदपत्री ही कागदपत्री चाललेलं आहे काय काय चोर नाही की कोणा दोडू अतिक्रमण आहे माझं जी सरकारला भांडून माझं कायदेशीर जी सरकार लोकांची हो मागणी जी, जी केली आहे तो डॉक्युमेंट मी स्वतः पोस्ट करून आणि पोस्ट करू आणि माझी मागणी मी तयार केली असून सदर माझ्या कागद तशेदारी सही न दिल्यास पांढरे तशीदारीत होते मध्ये पांढरे तशीदारी सही मुळ काय केलं त्यांनी सांगितलं की तुम्ही दहशत कोर्टात केस करा तिथून मी सही देतो तो मी काही सही देणार नाही त्याच्यामध्ये माझे दोन तीन माणसं मेले त्या माणसामुळे मी जी कागदपत्र माझे राहिली तर तसे राहिले मी काय कागदपत्र लक्ष दिलं आहे आता सध्याला डोळ आहेत भयमूंग आहेत घर आहेत छपरा आहेत आपल्या ना आधी आहेत चांगले वागतात चांगल्यापैकी पोट भरायची व्यवस्था चांगली आहे ह्याच्यामधून जर ही अशी तसदार लोक स्वतः अशी धमकी द्यायची आणि सृजावाल्याची सु, सु, जा अशी इकडे भाषा वापरायची धावतो धावतो तुम्हाला बघायचं का अशी भाषा वा, वापरतात मग साहेब ह्या धमकीमुळे माझी बायापोरांनी स्वतः पेट्रोलची बाटली आणलेल्या आहेत आमची बऱ्याची फेक हा डबड आहेत आणि पेट्रोल आहे पण हे जात आता जर केली प्रशासन कलेक्टर साहेब तहसीलदार स्वतः ही जेवढे मोठी सरकार आहेत त्याला जबाबदारी राहायला जाईल ह्या जे निर्णया आम्हाला लस दिली तर शासनाचं म्हणणं काय शासनाचं म्हणणं काय म्हणतात की तुम्हाला दोन राहिल्या जागा घ्या आणि ही बाकीच जिबीन द्या शंभर एकर जमीन ही तर असं आहे म्हणते शंभर एकर जमीन नाहीये तर माझी मागणी काय केली की माझे चौदा एकर जे सात जण जे लोकांचे आहेत चौदा एकर जमीन द्या साहेब तुमची कुटुंबुक असेल तिथं तुम्ही काढा हे असे आपण त्याला भूमिका सांगितलं काय तसं ऐकून घेत नाही तर सदर जी ना, ना माझी जमीन इथली हल्ला हल्ली नाही पाहिजे माझी जे गरीब भूगे कुठे जगणार जनावर कुठं जगणार लेकर बाब मी कुठे जगणार अशी परिस्थिती माझी अवघड परिस्थिती स्वतः सरकार करायला लागले ब सरकार काय गरीबाची कोण जाणीव फिरून आहे का नाही आपल्या भारतामध्ये यायच्यात तर समदेव बावन कोळी बावन चंद्रशेखर बावन कोळी आणि सुद्धा आमच्या इथे विषयाने आम्हाला देण्याची काम करावं साधारणतः किती लोक आहेत आमचे साधारण जवळजवळ शंभर दीडशे लोक आहेत सध्या कलेक्टर साहेब हो आधी साहेब साहेब पाणी करतो म्हणली हो दावला धावला काय आहेत पाहिजे पोच साहेब बघूनच घेत ऐकून घेत नाही कलेक्टर साहेबां कलेक्टर साहेब सुद्धा ऐकून घेत नाही त्याची पोच आहे प्रांत साहेबाची पोच आहे कलक्टर साहेबाची पोच आहे तरी ते काय ऐकून घेत नाही आज जर समजा अतिक्रमण काढलं तर तुम्ही आत्मधन करा कर, आता सध्या लगेच करा सेवा स्वतः मी कमेटी टाकोय गेली ताका मोसेज कर मी टाकोय स्वतः मी टाकोय लगेच स्वतः मी टाकून लगेच मत मी मत स्वतः हो आजची जागा आहे आजची जागा आहे